कधी तुमची झोप अचानक तुटली आहे का? ते पण रात्री बरोबर तीन ते पाच वाजेच्या दरम्यान. उठल्यावर तुम्ही घाईघाईने घड्याळाकडे पाहिलं आणि काटे नेमके ह्याच वेळेला अडकलेले दिसले. कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की अरे, रात्री पाणी जास्त प्यायलं होतं म्हणून उठावं लागलं, किंवा वय वाढलं म्हणून झोपेची वेळ बदलली असेल. पण जर मी तुम्हाला सांगितलं की ही केवळ शारीरिक गरज नाही, तर एका रहस्याची सुरुवात आहे. होय, तुम्हाला ऐकून थोडं आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे. या वेळेला जाग येणं म्हणजे विश्वाचा खास संदेश आहे. एक अदृश्य निमंत्रण असतं, ते पण तुमच्या आत्म्यासाठी. ते कसं? चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे मी सांगतो. आता विचार करा, लाखो लोक झोपलेले असतात, पण त्यामध्ये तुम्हालाच का उठवलं जातं? का नेमकी हीच वेळ निवडली जाते? हे योगायोग नाही, ही एक गूढ हाक आहे जी तुमच्यापर्यंत देवाकडून पोहोचवली जाते. आपल्या प्राचीन शास्त्रात वेळेला देवाचं स्वरूप मानलं गेलं आहे. प्रत्येक प्रहराला वेगळी ऊर्जा असते, पण त्यातली सर्वात वेगळी ऊर्जा, विलक्षण म्हणजे ब्रह्ममुहूर्त. पहाटे साधारण तीन ते पाच वाजेपर्यंतचा हा काळ, जिथे रात्र संपत जाते आणि दिवसाची चाहूल लागते. या क्षणी विश्वाची ऊर्जा शिखरावर असते. पक्ष्यांचे हलके किलबिलाट सुरू होतात, वातावरणात ताजेपणा असतो आणि हवेच्या शीतलमध्ये एक दिव्यता जाणवते. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खरी गंमत अजून पुढे आहे. जेव्हा तुम्ही या वेळेला उठता, तुम्हाला वाटतं की ती फक्त लघवीची इच्छा आहे, पण प्रत्यक्षात ही आहे दैवी शक्तीची युक्ती. तुम्हाला जागं करण्यासाठी विश्व स्वतःच तुमच्या दारावर टकटक करतंय आणि म्हणतंय, अरे उठ, तुझ्यासाठी काही खास आहे. आता कल्पना करा, तुम्ही उठलात, हातपाय धुतलेत आणि शांतपणे बसलात. तुमचा प्रत्येक श्वास म्हणजे त्या ब्रह्ममुहूर्ताची ऊर्जा असते. प्रत्येक श्वास सोडताना चिंता, भीती बाहेर पडते. काही मिनिटात तुमचं मन एका वेगळ्याच जगात जातं. अचानक एखादा विचार, एखादी कल्पना, एखादं समाधान तुमच्यासमोर उभं राहतं. बहुतेक लोक यावेळी उठतात, शौचालयात जाऊन परत झोपी जातात. पण ज्यांनी ही वेळ साधनेसाठी वापरली, त्यांचं आयुष्य बदलून गेलं आहे. त्यांना आत्मिक शांती मिळाली, शरीर तंदुरुस्त झालं आणि अनेकदा भविष्यातील घटनांचे संकेत मिळाले. हे का होतंय? यामागे चार मोठी रहस्य दडलेली आहेत. ते चारही रहस्य आपण आता बघूया. त्यापैकी पहिलं रहस्य म्हणजे जे लोक या वेळेला साधना करतात त्यांचं आयुष्य बदलतं. चेहऱ्यावर तेज येतं, कामं सहज पूर्ण होतात आणि लोक त्यांच्याकडे ओढले जातात. कधीकधी अशा लोकांना भविष्यातील संकेतसुद्धा मिळतात.
आता याचं दुसरं वळण म्हणजे पूर्वजांचं. कधी तुम्ही असं स्वप्न पाहिलं आहे का की तुमचे आजोबा, आजी किंवा कुणीतरी दिवंगत नातेवाईक तुमच्याशी बोलत आहेत? सकाळी उठल्यावर ते खूपच खरं वाटतं. ते स्वप्न नसून ब्रह्ममुहूर्तात झालेला खरा संवाद असतो. कारण हा काळ असा असतो जेव्हा आत्म्यांचं जग आणि आपलं जग अगदी जवळ येतं. त्यावेळी ते आपल्याला आशीर्वाद देतात, कधी इशारेसुद्धा देतात, कधी शांततेची मागणी करतात. काही लोक सांगतात, या वेळेला उठल्यावर मला एखाद्या दिवंगत व्यक्तीची आठवण का होते? त्याचं उत्तर इथेच दडलेलं आहे. ते आपल्याशी जोडलेले असतात. त्यामुळे जर तीन ते पाच या वेळेला तुमचं जागरण होत असेल तर समजून घ्या की तुमचे पितर तुमच्याशी बोलू इच्छित आहे. आता तिसरं वळण म्हणजे तुमच्या इष्टदेवाचं. ही वेळ देवतांना सर्वात प्रिय आहे. आपण दिवसभर गोंगाटात त्यांना विसरतो, पण ब्रह्ममुहूर्तात जग शांत असतं, म्हणून देवाची हाक थेट पोहोचते. अनेक भक्त सांगतात की या वेळेला केलेली प्रार्थना त्यांना चमत्कारिक परिणाम देते. एखादं कठीण काम सहज पार पडलं, एखादा मोठा धोका टळला, यामागे हीच वेळ असते. तुम्हाला माहीत आहे का, ब्रह्ममुहूर्तात केलेली एक साधी ओमची हाक दिवसभर केलेल्या हजारो मंत्रजापांपेक्षा सुद्धा खूपच प्रभावी ठरते. कारण या वेळेला मन रिकामं असतं, वातावरण स्वच्छ असतं आणि देवतेशी जोडलेला पूल अगदी खुला असतो. आता चौथं आणि थोडं वेगळं वळण बघूया, ते म्हणजे शरीर आणि विज्ञानाचं. आयुर्वेद सांगतो की दोन ते सहा हा वाताचा काळ असतो. वात म्हणजे हालचाल आणि प्रवाह, म्हणून या वेळेला शरीरातील उत्सर्जन जास्त सहज होतं. पण यामागे विज्ञान सांगतं, शरीराची जैविक घड्याळं म्हणजेच बायोलॉजिकल क्लॉक आणि विश्वाचा ताल एकत्र मिळतो. म्हणूनच ही वेळ उठण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते. शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर शरीर यावेळी टॉक्सिन्स म्हणजे विषारी द्रव्य सहज बाहेर टाकतं. म्हणूनच ही वेळ शुद्धीकरणाची वेळ असे म्हटले जाते. विचार करा, तुम्ही ज्याला आजवर एक साधी शारीरिक गोष्ट समजत होता, ती प्रत्यक्षात किती मोठं दैवी रहस्य आहे. पण इथे खरी कसोटी सुरू होते. तुम्ही या वेळेला उठून फक्त शौचालयाला जाऊन परत झोपता का, की ही संधी तुम्ही पकडून ठेवता? तुम्ही कल्पना करूच शकता, कुणी एखादं काम महिन्यांपासून अडकवून बसला होता आणि अचानक या वेळेला बसल्यावर त्याच्या मनात उपाय आला. कुणी खूप चिंतेत होता, पण या वेळेला प्रार्थना केल्यावर त्याला मनशांती मिळाली. कुणाच्या स्वप्नात त्याचा दिवंगत बाप आला आणि दुसऱ्या दिवशी मोठं संकट टळलं. या सगळ्या कथा खरी आहेत, कारण या वेळेला विश्वाची शक्ती थेट तुमच्या जवळच येते. आता तुम्हाला एक प्रश्न पडतो आहे, मी ही वेळ कशी वापरावी? याचं उत्तर सोपं आहे.
चला ते मी तुम्हाला सांगतो. उठल्यावर चिडचिड नको, ती वेळ भाग्य मानावी. हातपाय धुवा, थोडं ताजंतवानं व्हा, मग शांत जागी बसा. मोठे विधी करण्याची गरज नाही. डोळे मिटा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि लक्षात ठेवा, तुम्ही घेत असलेला श्वास ही साधी हवा नाही, तर ब्रह्ममुहूर्ताची दिव्य ऊर्जा आहे. काही मिनिटांमध्येच तुम्हाला जाणवेल, मनातला गोंधळ शांत होतोय, विचार स्पष्ट होत आहेत. कधी एखादी नवीन कल्पना सुचते, कधी जुनी समस्या सुटते आणि कधी वाटतं आज दिवसभर काहीतरी चांगलंच घडणार आहे. पण इथेच थांबा, अजूनही मोठं रहस्य पुढे बाकी आहे. कारण ही वेळ फक्त आत्म्याशी संवाद साधण्यासाठी झालेली नाही, तर तुमचं संपूर्ण भविष्य घडवण्यासाठी आलेली आहे. जेव्हा प्रकाश आणि अंधार यांच्यामधला संगम घडतो, तेव्हा दोन्ही जगांची शक्ती सक्रिय होते. संत, ऋषी, देव आणि पितर याच वेळी अवतीभोवती फिरत असतात. पण याचबरोबर भटकणाऱ्या आत्म्यासुद्धा याच वेळेला सर्वाधिक जागृत असतात. आणि म्हणूनच काही लोकांना या वेळेला अचानक बेचैनी जाणवते. कधी अंगावर गारठा येतो, तर कधी वाटतं कुणीतरी आपल्याला बघतच आहे. हे केवळ कल्पना नाही, तर ही एक वास्तव्य आहे. अनेक अनुभवी साधक सांगतात की ब्रह्ममुहूर्त ही वेळ दोन टोकांची तलवार आहे. जर तुम्ही ही वेळ योग्य वापरली तर तुम्हाला आशीर्वाद मिळतो आणि जर दुर्लक्ष केलं तर कधीकधी नकारात्मक ऊर्जेचं आकर्षणसुद्धा होऊ शकतं. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे, या वेळेला उठलात तर थोडं प्रार्थना करावी, कारण प्रार्थना म्हणजे तुमचं रक्षण करणारं कवच ठरतो. अनेकदा आपण विचार करतो, देवाशी थेट बोलता येईल का? तर याचं उत्तर आहे हो, बोलता येईल, पण नेहमी नाही. देवाचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी शांत वातावरण, निर्मळ मन आणि योग्य वेळ लागते. ती वेळ म्हणजे हाच ब्रह्ममुहूर्त. कित्येक भक्तांनी अनुभव सांगितलेले आहेत. या वेळेला केलेली प्रार्थना ऐकली गेली, एखाद्या प्रश्नाचं उत्तर अचानकच मनात आलं, जणू देवाने थेट कानाशी काही सांगितलं आहे. तुम्हाला कधी असं झालंय का, रात्री उठल्यावर अचानक एखादा विचार मनात आला आणि नंतर तोच उपाय खरा ठरला? ही योगायोगाची गोष्ट नाही, तर तो आपल्या देवाचा इशारा होता. आणि होय, ब्रह्ममुहूर्तात आत्मा इतका संवेदनशील होतो की काही वेळा येणाऱ्या घटनांचे संकेतसुद्धा खूप आधीच मिळतात. हे संकेत स्वप्नांच्या रूपात असतात किंवा एखाद्या विचाराच्या रूपात मिळतात. उदाहरणार्थ, एखाद्याला स्वप्नात नदी दिसली आणि काही दिवसांनी त्याला खूप मोठ्या संकटातून बाहेर पडायला मदत मिळाली, कारण पाणी म्हणजे शुद्धीकरण. अशा अनेक कथा शास्त्रांमध्ये नमूद केलेल्या आहेत.
पण मित्रांनो, लक्षात ठेवा, हे संकेत फक्त त्यांनाच मिळतात जे या वेळेला जागे राहून थोडं का होईना साधना करतात. जे लगेच परत झोपतात त्यांच्यापर्यंत हे दैवी संदेश कधीच पोहोचत नाही. तुम्हाला उठल्यावर काय करायचं आहे? चल तर मी तुम्हाला सांगतो. उठल्याबरोबर स्वतःशी म्हणा, धन्यवाद परमेश्वरा, मला या पवित्र क्षणी जागं केल्याबद्दल. हा एक साधा विचार वाटतो, पण तोच तुमच्या आतल्या नकारात्मकतेला विरघळतो. हातपाय धुवावे, चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडावे, यामुळे झोप उडते. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे शरीरावरची जडता निघून जाते. हा क्षण म्हणजे शरीराला सांगणं, आता तू दैवी ऊर्जेसाठी तयार हो. पुढे शांत जागी बसा. मोठ्या विधीची गरज नाही. फक्त डोळे मिटा, श्वासांवर लक्ष ठेवा आणि ओम याचा जप करा. तुम्हाला ठाऊक आहे का, यावेळी केलेला ओम हा आवाज विश्वाच्या कंपनांशी एकरूप होतो. तुमचं मन आणि ब्रह्मांड एकच लय पकडतात. जर तुम्ही या वेळेला पाच ते दहा मिनिटं जप केला तर दिवसभर तुमचं मन स्थिर राहतं. छोट्या छोट्या त्रासांनी तुम्ही अस्वस्थ होत नाहीत. एखादं अदृश्य कवच तुमचं रक्षण करतं. मनात म्हणा, माझ्या पितरांनो, मला आशीर्वाद द्या, मी केलेल्या चुका माफ करा. एवढी साधी प्रार्थना देखील त्यांच्यापर्यंत थेट पोहोचते आणि मग त्यांचे आशीर्वाद तुमचं जीवन सुरक्षित ठेवतात. या वेळेला आलेली स्वप्न किंवा अचानक आलेले विचार कधीच दुर्लक्षित करू नका, कारण त्यामध्ये भविष्याचे संकेत दडलेले असतात. उदाहरणार्थ, जर स्वप्नामध्ये नदी दिसली तर ते शुद्धीकरणाचं लक्षण असू शकतं. जर आग दिसली तर ती आगामी संघर्षाची सूचना असू शकते. हे संकेत तुमच्यासाठीच दिलेले असतात, तर ते नीट लक्षात ठेवावे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अनेक साधक सांगतात, ब्रह्ममुहूर्तात साधना केली की आयुष्यात चमत्कार घडतात. एखादा रोग बरा होतो, एखादं अडकलेलं काम पूर्ण होतं किंवा अचानक लाभ मिळतो. कारण या वेळेला विश्वाची ऊर्जा तुमच्या स्वतःच्या बाजूने काम करते. तुमचं आयुष्य एक प्रवास आहे. दिवसा तुम्ही गोंगाटात चालता, अडखळता, पण ब्रह्ममुहूर्त म्हणजे एक गुप्त शॉर्टकट आहे जो थेट गंतव्यस्थानाकडे घेऊन जातो. जो हा शॉर्टकट वापरतो त्याचा प्रवास सहजच होतो. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, ही वेळ योगायोग नाही, ही वेळ समस्या नाही, ही वेळ म्हणजे तुमच्या जीवनाचं नवं दार आहे. आणि सर्वात मोठं वळण म्हणजे ही वेळ तुम्हाला सांगते, तू साधा माणूस नाहीस. तुझं आयुष्य फक्त खाणं, पिणं, झोपणं यासाठी नाही. तुझं एक मोठं ध्येय आहे आणि आता त्या ध्येयाकडे पाऊल टाकायची वेळ आली आहे.
पुढच्या वेळी हा दैवी अलार्म वाजला तर थांबू नका, घाबरूसुद्धा नका. त्याला स्वीकारा, कारण हीच आहे तुमच्या आयुष्यातील खरी संधी. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.